दरवर्षी भव्य क्रीडा कबड्डी स्पर्धा आयोजित करून खऱ्या अर्थाने खेळाडूंनाच नाही तर या विभागातील सगळ्याच तरुणांना एक वेगळं चैतन्य निर्माण करण्याचं काम या मंडळाच्या वतीने होतंय. शरद पाटील आणि त्यांचे सगळे सहकारी या संयोजक म्हणून जे आहेत ते तुषार जाधव, राहुल पाटील, सुरेंद्र पाटील, पंकज भोईर, विशाल पाटील, चेतन पाटील, पंकज ठाकरे, भरत पोडसे, हर्षद पाटील, ओंकार डेकोरेटर, सुरेश चौधरी, निलेश कतोरे, किशोर पाटील हे सर्व आयोजक यांच्या वतीने एक खूप चांगल्या प्रकारचं नियोजन करून मुलांसाठी आणि मुलींसाठी कबड्डीच्या स्पर्धा ज्या आयोजित केल्यात, या स्पर्धेसाठी खास करून उपस्थित असलेले ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष आपल्या सर्वांचे लाडके अरुणजी पाटील, या विभागातील उद्योग विभागामध्ये किंवा व्यवसायामध्ये एक प्रगती करण्याचा एक जोरान प्रयत्न असणारे पप्पू डोळे, सामाजिक बांधिलकी घेऊन देवा ग्रुपच्या आमच्या तानाजी मोरे, आमचे रवींद्र चंदे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, सर्व या कबड्डी खेळामध्ये ज्यांना ज्यांना भाग घेतलाय ते सर्व खेळाडू, मोठ्या संख्येने उपस्थित असलेला हा तरुण वर्ग, जमलेल्या बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, कबड्डी या खेळाला एवढं महत्व आहे की खऱ्या अर्थाने मुलांना एक व्यासपीठ नाही, ग्राउंड नाही, तर भविष्याची दिशा सुद्धा ठरवण्यासाठी राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या वतीने ज्या चांगल्या ठिकाणी कुठं संधी मिळते त्यामध्ये कबड्डीला प्राधान्य दिलं जातंय. आणि निश्चितपणे हाच विचार आमच्या या मंडळांनी पुढे केलेला आहे की आमच्या तरुणांना कुठेतरी संधी मिळावी, वेगळ्या विचारातून बाहेर काढावं आणि कबड्डीच्या माध्यमातून त्यांना जोडलं जावं, हा चांगला विचार घेऊन ज्यावेळेला अशा प्रकारच्या एक चांगल्या स्पर्धा आयोजित केल्या जातात त्याला निश्चितपणे शुभेच्छा देण्यासाठी आनंद वाटतो. हे नियोजन करणं तेवढं सोपं नसतंय, निश्चितपणे सगळ्यांचं सहकार्य आपल्याला घ्यावं लागतंय. इथं कुठल्याही प्रकारचं त्यांच्या मनामध्ये असा किंतु नाही की मी याला भेटावं किंवा त्याला भेटू नये, प्रत्येकाला ही संधी असावी, हीच भूमिका खऱ्या अर्थाने या मंडळांची असते आणि त्या माध्यमातून वेगळ्या विचारातून या स्पर्धा घडवल्या जातात आणि त्यातून ही तरुण मुलं तयार होतात. हा अभिमान तुम्हा आम्हाला असायला हवा आणि निश्चितपणे तो आहे. मी मनापासून या सगळ्या खेळाडूंचाही आणि त्याबरोबर संयोजक जे आहेत त्यांचंही अभिनंदन करेल. कबड्डी खेळामध्ये खेळत असताना तुम्हाला सगळ्यांना त्याच्यामध्ये एवढी मेहनत करून पुढे जाण्याची संधी दिली जाते.
आणि त्यावेळेला जे संयोजक असतात, खरं म्हणजे एक दिवसाचा खेळ, 2 दिवसाचा, 3 दिवसाचा नाही, तर 15 दिवस महिनाभर त्याची तयारी करावी लागते आणि चांगल्या विचारातून या स्पर्धा आयोजित कराव्या लागतात. निश्चित सहकार्याची भूमिका सगळ्यांची असावी, शांततेच्या मार्गाने या स्पर्धा होतील. खरं म्हणजे मागच्या वेळेला मी सांगितलं होतं की या ग्राउंडचा प्रस्ताव तुम्ही कायमस्वरूपी मागणी करा. मला वाटतं शरद पाटील आणि त्यांच्या सहकार्याने अजून पूर्ण मागणी ती केलेली दिसत नाही. हा ग्राउंड तुमच्या गावासाठी दिला जावा ही माझी भूमिका आहे आणि आपण निश्चितपणे ते प्रयत्न करून त्याचा प्रस्ताव जर केला, फॉरेस्टची जागा मला वाटतं काही बाजूला आहे, 3-2चा प्रस्ताव शांताराम मेघवाले त्यांनीच हा ग्राउंड एक करून दिलेला आहे. पण जर 3-2चा प्रस्ताव केला तर कायमस्वरूपी या मंडळाला एक चांगल्या प्रकारचं या गावाला ग्राउंड होईल आणि या तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारच्या स्पर्धा वेगवेगळ्या तुम्हाला आयोजित करण्यासाठी चांगलं काम होऊ शकेल. जिथं अडथळा येईल तिथं मी आहे. आपण सगळ्यांनीच एक विचारातून या चांगल्या विचाराचं स्वागत करूया. गाव ज्या वेळेला अशा विचारात येत असेल त्या टायमाला तुम्ही आम्ही सगळ्यांनी एक चांगला विचार करायला असायला हवा. निश्चितपणे मनापासून या मंडळाला शुभेच्छा देईल, आपल्या सगळ्यांना खेळाडूंनाही शुभेच्छा देईल, नवीन वर्षाच्याही आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.